नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी नाटाची एक्झाम दिलेली आहे किंवा जेईई मेन्सचा पेपर टू दिलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्राच्या सी ई टी सेलच्या माध्यमातून जे आर्किटेक्चरची आर्किटेक्चरची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, त्या संदर्भानं नोटिफिकेशन ऑलरेडी रिलीज झालेलं आहे. अगदी छोटासा व्हिडिओ हा सगळ्या मुलांसाठी ज्यांना महाराष्ट्रामध्ये आर्किटेक्टसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी. साधारण महाराष्ट्राची जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ती पंचवीस जुलैपासून सुरू झालेली आहे. ऑलरेडी आज सत्तावीस जुलै आहे आणि या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशनसाठी जी अंतिम दिनांक असणार आहे ती एकतीस तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. जर विद्यार्थ्यांची पालकांची त्यानंतरही काही मेल वगैरे आले, रिक्वायरमेंट आली तर कदाचित ही डेट एक्सटेंड होईल. तुर्तास आर्किटेक्टच्या संदर्भाने पंचवीस जुलै ते एकतीस जुलैच्या दरम्यान आपल्याला रजिस्ट्रेशन करणं अपेक्षित आहे आणि याच दरम्यान व्हेरिफिकेशनची जी प्रक्रिया आहे तर ती साधारण सव्वीस जुलैपासून म्हणजे कालपासून सुरू झालेली आहे आणि एक ऑगस्टपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत जे त्या ठिकाणी आपल्याला वेळ देण्यात आलेला आहे. सो ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये आर्किटेक्टला प्रवेश घ्यायचा आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी साधारण एकतीस तारखेच्या अगोदर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून एक ऑगस्टच्या पूर्वी आपलं व्हेरिफिकेशन सुद्धा पूर्ण करून घ्यावं. फिजिकल व्हेरिफिकेशन आणि ऑनलाईन व्हेरिफिकेशन असे दोन्ही पर्याय जे आहेत ते विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. परंतु विद्यार्थ्यांना मी हे सजेस्ट करेल की आपण फिजिकल व्हेरिफिकेशन घ्यावं, कारण त्या ठिकाणी जर काही त्रुटी आली तर तिथल्या तिथं ती करेक्ट होऊन आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन हे कन्फर्म होतं आणि नंतर आपल्याला अडचण येत नाही. त्यामुळं शक्य होईल तोपर्यंत आपण फिजिकल व्हेरिफिकेशन घेऊन रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करावी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता जेव्हा एक, एक ऑगस्टला व्हेरिफिकेशनची प्रक्रिया संपेल तर एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट साधारण तीन ऑगस्टच्या माध्यम तीन ऑगस्टच्या दरम्यान ही सी ई टी सेलकडनं पब्लिश होईल. या मेरिट लिस्टवर जर कुणाला काही ऑब्जेक्शन्स असतील, काही क्वेश्चन्स रेज करायचे असतील तर त्यासाठी चार ऑगस्टपासून पाच ऑगस्टपर्यंत वेळ दिलेला आहे, सायंकाळी पाचपर्यंत. आणि हे सगळे करेक्शन्स होऊन फायनल जी प्रो फायनल जी मेरिट लिस्ट असेल ती सात ऑगस्टला पब्लिश होईल. सो तुर्तास ज्या विद्यार्थ्यांना आर्किटेक्टला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा मुलांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. या सगळ्या मुलांनी या दिलेल्या वेळेमध्ये आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून ॲडमिशनसाठी आपण तयार व्हायचं आहे. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी ज्यांना आर्किटेक्टला प्रवेश घ्यायचा अशा मुलांसाठी. धन्यवाद.